गोव्यामधली जी दुर्घटना घडलेली होती आणि त्याच्यामध्ये 25 जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. हेच ठिकाण आहे. याच ठिकाणी जी घटना घडलेली होती आणि संपूर्ण गोव्यासह देश हादरून गेला होता. यानंतर न्यूज 18 लोकमतच्या हाती जे वृत्त आलंय यानुसार जी खरी माहिती समोर येते, पहिल्यांदा इथला सिलेंडरचा स्फोट झाला असं भासवण्यात आलं होतं, मात्र प्रत्यक्ष जी माहिती येते यामध्ये या ठिकाणी काही महिला नर्तिका म्हणजे डान्स बारमध्ये असला त्या महिला आणण्यात आलेल्या होत्या आणि या नाचत असताना हुक्का जो असतो, हुक्का पेटवल्यानंतर त्याचे आग ही याच ठिकाणी जी झावळं आहेत या झावळांना लागलेली होती. ती सुकी झावळं असल्यामुळे त्याची जी आग आहे झपाट्याने वाढत गेली आणि काहीच लक्षात आलं नाही. यामुळे सगळ्यांची धावपळ सुरू झाली आणि यामध्ये या धावपळीमध्ये एकच गोंधळ उडालेला होता की लोकांची पळापळ सुरू झाल्यानंतर जे किचनमध्ये लोक होते या मोठ्या प्रमाणात आग लागल्यामुळे त्यांच्या हे लक्षात आलं नाही. यामुळे किचनमधली जवळजवळ 23 ते 25 जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे आणि यानंतर जो आहे तो सिलेंडरचा स्फोट झाला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते. मात्र तुर्तास तरी न्यूज 18च्या हाती जी माहिती येते यामध्ये गुमराह केला जाते. प्रत्यक्षात माहिती जी आहे प्रशासन यंत्रणेकडून लपवली जाते, हे जवळपास सत्य मानायला हरकत नाही, कारण ही आग लागलेली आहे. ह्या डान्स बार महिला होत्या, त्या नर्तिका होत्या, या नर्तिकांच्या हातीमध्ये जे कॅन्डल्स असतात या कॅन्डल्सने छताला आग लागली अशी शक्यता वर्तवण्यात येते. आणि हुक्का बारमध्ये जो हुक्का बार मधील काही जी हुक्का बारच्या याने ही आग जी आहे ही आग लागली असावी अशी शक्यता वर्तवण्यात येते. आणि यानंतर सुकी झावळं होती, या झावळ्याने पेट घेतला आणि आग ही मोठ्या प्रमाणात जी आहे ही पसरली आणि यामुळे जी आग लागली असावी. मात्र प्रशासनाकडून गुमराह करण्यात येते, सिलेंडरचा स्फोट झाला आणि आग लागली असं वर्तवण्यात येते. मात्र प्रत्यक्षात न्यूज 18च्या हाती एक्सक्लुझिव्ह जे माहिती येते यामध्ये ही दोन कारणं आहेत आणि ही आग जी होती आग मोठ्या प्रमाणात पेटली आणि यामध्ये बऱ्याच जणांचा होरपळून मृत्यू झालेला पाहायला मिळतोय. Bharat Kesarkar, news 18 Lokmat, Goa, Arpora.